Manoj जरांगेंनी सरकारला नवा इशारा दिलाय. मला अटक केली तर महाराष्ट्रात जागोजागी मराठे उपोषणाला बसतील असा इशारा जरांगे पाटील यांनी दिलाय. सरकारचा सगळे सोयरे विषयावर चर्चा करायची नाहीये, तोडगाच काढायचा नाहीये असा आरोप जरांगेंनी केलाय.
त्यांना करायचाच नाही आहे, त्यांना मला गुतवायचंय. त्यांना वाटतं ह्यो काटा आहे, ह्यो संपला की आपलं जुळलं, जुळतच नाही मग तर बिघडलं. सांगू, ऐकत असला तर आणखीन एकदा ऐका. तुम्ही SIT नेमली आणि पुरे मराठीच रोष पूर्ण झाले, पुरे अटक केले ना, पुऱ्या महाराष्ट्रात पांढरा दिसणार, इथून तिथून नुसते मराठी बसलेले, करोडात भयानक मराठी बसलेले दिसणार तुम्हाला. सगळे भूक हडताळच होणार, मराठीतच सांगतात. मी विनंती करतो त्यांना नका करू. सरकारने चर्चेला येऊ नये असं कधीच म्हणलेलं नाही आणि तोडगा काढू नये. आम्ही हमेशाच म्हणलो ना उपोषणात सुद्धा, तुम्ही या आणि चर्चा करा, तोडगा काढा. आताही तुमच्या प्रश्नाला तेच उत्तर दिलंय, तुम्हाला चर्चेलाच यायचं नाही, तोडगा कसं काय निघत?